गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रातील मतदार ज्या निवडणुकीच्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत होते, तो कार्यक्रम अखेर राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी पत्रकार परिषदेत जाहीर केला. पहिल्या टप्प्यात राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे, तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांसाठीच्या कार्यक्रमाची घोषणा केली जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार 2 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रभरात नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होईल. या निवडणुकांचे निकाल 10 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केले जातील. या निवडणुकीत राज्यातील एकूण 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका घेतल्या जाणार आहेत. या निवडणुकांमधून 6849 सदस्यांची निवड होईल, तसेच 288 अध्यक्षांची निवड होणार आहे. यावर्षी 10 नव्या नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत, तर 236 नगर परिषदांची मुदत संपली आहे. नगरपंचायतींमध्ये 27 नगरपंचायतींची मुदत संपली आहे आणि 15 नव्या नगरपंचायतींची भर पडल्याने एकूण 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर रोजी होणार आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर, अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर, अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर, आक्षेप असलेल्या ठिकाणी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर, 2 डिसेंबर रोजी मतदान, 3 डिसेंबरला मतमोजणी, तर 10 डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहेत. या घोषणेमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे.
हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित नगरपरिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे आणि ही आचारसंहिता जरी नगरपरिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात जरी लागू असेल तरी अन्य ठिकाणी देखील काही कार्यक्रम किंवा काही निर्णय झाले आणि ते नगरपरिषद नगरपंचायतीच्या मतदारांवर परिणाम करत असतील तर त्याला सुद्धा आचारसंहिता त्याला लागू होईल. मात्र नैसर्गिक आपत्तीबाबत काही उपाययोजना किंवा मदत द्यायची असेल त्याला आचारसंहितेची आडकाठी राहणार नाही. आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्था संदर्भात आजच राज्य निवडणूक आयोगाने 2 आदेश जारी केलेले आहेत. आता मी नगरपरिषद नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025.
अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025. मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 नोव्हेंबर 2025, सॉरी, 10 डिसेंबर, 10 डिसेंबर 2025. तर या अनुषंगाने नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे.